सावंतवाडी शहरातील ऐतिहासिक मोती तलावात निदर्शनास येत असलेल्या मगरीला पकडण्यासाठी वन विभागानं सापळा लावला होता. मात्र यात वन विभागाला यश आलं नाही. रविवारी तब्बल चार तास ही मगर त्याच संगीत कारंजावर येऊन बसले. मात्र चार तासात वन विभागाची टीम घटनास्थळी न पोहोचल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांच्या भीतीचा विषय ठरलेली ही मगर वन विभागाकडून लावण्यात आलेल्या सापळ्यात अडकेल असं वाटलं होतं, मात्र त्यात वन विभागाला यश आलं नाही. रविवारी दुपारी बारा वाजल्यापासून ते चार वाजेपर्यंत ही मगर पुन्हा त्याच कारंजावर येऊन बसली होती. या दरम्यान वन विभागाची टीम तिथं न फिरकल्यानं नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. त्यात पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन होणार असून यामुळे धोका निर्माण झालाय. वन विभागाकडून दिरंगाई होत असल्यानं तीव्र नाराजी स्थानिकांनी व्यक्त केली आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.